नमस्कार shetkari बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सोनार आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहताय आपलं टोमॅटो पीक आहे, बरोबर आहे. तुम्ही बागापाट्या मग पाहू शकता आपल्या टोमॅटो पिकामध्ये फुलभार भरपूर व्यवस्थित लागला आहे, भरपूर प्रमाणात लागला आहे. सेटिंग पण भरपूर प्रमाणात होते पिकामध्ये आपल्याला. तर त्यासाठी आपण फवारणी केलं काय त्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर सेटिंग कशी झाली ते पण पाहू आपण, पण त्याच्या आधी कोणते कोणते प्रोडक्ट आपण वापरतो त्याच्या आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर त्यामध्ये आपल्या सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट म्हणजे टाटाचा टाटा बहार आपण वापरलं होतं, बरोबर आहे. त्यामध्ये अमिनो ॲसिड आहे आणि बाकी सोळा प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट येतात. तर ते भरपूर असे मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही पाठीमागच्या साईडला पाहू शकता, आपल्या घरी बॉटल असेल ते पाहू शकता. हे टाटा बहार एक वापरला आपण. सोबतच त्यामध्ये हे प्रिव्ही प्रिव्ही कंपनीचं आपण मायक्रोन्यूट्रिएंट वापरलं होतं, न्यूट्रीप्रो सॉरी न्यूट्रिन म्हणून येतं कॉम्बी. त्यामध्ये हे जे आहे ते मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही पाहू शकता पाठीमागे पूर्ण यात दिले त्यांनी. फेरस आहे, मॉलिब्डेनम आहे, झिंक आहे, कॉपर आहे, बोरॉन, मॉलिब्डेनम आहे. तर असे असे हे टोटल आपल्याला हे मायक्रोन्यूट्रिएंट वापरलं. आणि त्यासोबतच आपलं जे महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल आहे तुम्ही पाहू शकता, एन पी के एस नऊ सत्तावीस नऊ सत्तावीस अठरा सात पॉईंट पाच, म्हणजे नत्रस्फुरद, पालाश आणि सल्फर. ह्यामुळे काय होतं, पिकामध्ये जास्तीचा फ्लो फुलभार लागण्यास मदत करते. आता साधारणपणे आपण एक लिटर पाणी टाटा बहार दोन मिली जे प्रिव्हीचं मायक्रोन्यूट्रिएंट आहे आपल्याला, हे प्रिव्हीचं एक लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम आणि हे जे महाधनचं फ्लावरिंग स्पेशल आहे एक लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम, असं टोटल वीस लिटर पंपासाठी साधारणपणे हे शंभर ग्रॅम टाटा बहार चाळीस मिली आणि मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन जे आहे ते साधारणपणे आपल्याला वीस ग्रॅम, असं तिने एकत्र कॉम्बिनेशन फवारणी केली. फवारणी केल्यानंतर पिकामध्ये आपल्याला एकदम जबरदस्त रिझल्ट आला. ते पाहू शकता पिकामध्ये जास्त प्रमाणात फुलभार लागण्यास सुरुवात झाली आपल्याला. तुम्ही पाठीमागे पाहू शकता आपल्या पिकामध्ये, तर तुम्ही पाहू शकता झाडाला व्यवस्थित सेटिंग झालेली, भरपूर प्रमाणात माल पण लागण्यास सुरुवात झालेली चांगली, पाहू शकता तुम्ही. तर आपला असा प्लॉट आहे सगळा पूर्णपणे व्यवस्थित झाडाला साधारणपणे एका झाडाला दहा पंधरा ते वीस फुट निघले झाडाला, कारण आपण यापूर्वी पण ते झाडाचे ज्या फवारणीचे फुटव्यासाठी काय फवारणी केली, काय नियोजन केलं, ते समजा स्प्रे केलं आपण, त्याची पण माहिती दिलेलीच आहे. तुम्ही पाहू शकता झाडाला एकदम जबरदस्त फुटवे आहेत. तुम्ही झाडाला जर पाहिलं तर फुटव्यांची संख्या भरपूर आहे, बरोबर आहे. फुटव्यांची संख्या भरपूर आहे, झाडाला फुलभार बी चांगला लागला आहे, झाडाला पंजे पण चांगल्या सेटिंग होण्यास मदत सुरू झालेली आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण फवारणी केलेली, त्याचा आपण थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर टाटा बहार हे जे आहे ते अमिनो ॲसिड आहे, जर पेशी विभाजनास काम करतं, फुलभार चांगला लागण्यास मदत करतं आपल्याला, झाडं सेटिंग करण्यास काम चांगलं करतं. ग्रेड दोनमध्ये कसं असतं, झाडामध्ये कधी कधी बाया अन्नद्रव्याची कमतरता आल्यामुळे झाडामध्ये फुलगळ होणे, पानं पिवळे पडणे, शिरा पिवळे पडणे, भरपूर काय समस्या येतात. तर ते मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते झाडाला आपण वापरलं पण फ्लावरिंग अवस्थेमध्ये. आता टाटा बहार आणि हे जे कॉम्बिनेशन आहे ह्याचं ग्रेड दोनचं आणि फ्लावरिंग पेस्टल, हे तुम्ही ड्रिपमध्ये सोडू शकता. साधारणपणे एकरी पाचशे मिली टाटा बहार, फ्लावरिंग पेस्टल आपल्याला एकरी तीन ते चार किलो आणि ग्रेड दोन आहे ते पाचशे ग्रॅम, असं तिन्हीच्या एकत्र कॉम्बिनेशन दोनशे लिटर पाणी मिक्स करून तुम्ही इकडे सोडू शकता. आपण ते सोडलं पण आहे आणि फवारणी पण केली. आपण दोन्हीचा पण रिझल्ट तुम्ही पाहू शकता. तुम्हाला रिझल्ट दाखवायचा झाला तर थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पाहू शकता तुम्ही, एकदम उत्तम प्रकारची सेटिंग झालेली, फुलभार पण भरपूर लागलेला आहे. आपल्या टोमॅटोची एक बांधणी झाली, आता दुसरी बांधणी करायची आहे आपल्याला. <clears throat> एकदम जबरदस्त असा फुलभार लागला झाडाला आपल्या, फुटे पण एकदम जबरदस्त झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, सेटिंग पण चालू आहे. आज साधारणपणे हाईट चार साडेचार फुटापर्यंत हाईट झाली टोमॅटोची आपल्या. असा प्लॉट आहे आपला.